प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मुक्ता आता आदित्य आल्यामुळे खूप खुश असते आणि आता ती देवी आईचे आभार मानत असते. आई एकविरे, माझ्या सईमाऊचं स्वप्न तू पूर्ण केलंस आणि त्यासाठी तुझे किती आणि कसे आभार मानू तेच मला कळत नाही आहेत, असं म्हणत मुक्ता आता देवी आईचे आभार मानत असते. हे सगळं चालू असताना तिला माहीत नसतं की एकटाच आदित्य आलेला नाही आहे, तर त्याच्यासोबत तमाशा करण्यासाठी सावनीसुद्धा पाठोपाठ येत आहे. याही गोष्ट तिला माहीत नसते आणि त्यामुळे मुक्ता आता या सगळ्यामध्ये आनंद साजरा करत असते. तितक्यात मागून सावनी येते. सावनी येते आणि आता ती जोराजोरात हसायला लागते. मुक्ता, तुला काय वाटलं की या सगळ्यामध्ये तू ही बाजी जिंकलीस का? तू जी मला धमकी दिलीस त्या धमकीला घाबरून मी या सगळ्यामध्ये आदित्यला घेऊन आले असं तुला जर वाटत असेल ना, तर तो तुझा पूर्णपणे एक ना भ्रम आहे. मी या सगळ्यामध्ये आता तुझी पार्टी स्पॉईल करायला आलेली आहे. तुला काय वाटलं? तुला वाटलं की आदित्यला तू माझ्याबद्दल काहीही सांगशील, माझ्याबद्दल उलटंसुलटं बोलशील आणि म्हणून म्हणून मी त्याला घेऊन आले असं तुझा समज असेल तर तो समज पहिला काढून टाक, असं म्हणत इकडे आता चिडलेली सावनी आता खूप तमाशा करते. तोपर्यंत इकडे पार्टी वगैरे झालेली असते, सगळी लोकं गेलेली असतात. त्यावेळेला सावनी सांगते, आदित्य, मी तुला इथे हे दाखवण्यासाठी घेऊन आलेली आहे की ह्यातली एकही लोकं तुझी नाही आहेत, तुझं असं कुणीच नाही आहे. मुक्ता सांगते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही आदित्यच्या मनामध्ये चुकीचं असं समज करताय. यावरती सावनी म्हणते, मी काय चुकीचा समज केला? ज्या वेळेला माझा आदित्य इथून निघत होता तेव्हा कुणीतरी त्याला थांबवलं का? आधी बाळा तूच बोल, तुला यापैकी कुणीतरी थांबवलं का? किंवा तुला या सगळ्यामध्ये कुणीतरी बोललं का की आधी तू जाऊ नकोस म्हणून? नाही, कारण ना या सगळ्यामध्ये ही लोकं तुझ्यावरती प्रेमच करत नाही आहेत. तुला प्रेम करत असती तर कदाचित यांनी तुला थांबवलं असतं, तुझ्यासोबत मला थांबवलं असतं. पण ज्या घरामध्ये आपल्याला किंमत नाही ना त्या घरात आपण थांबायचंच नाही आहे. त्यामुळे तू यांच्यासोबत थांबू नको, माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता चल. त्यावरती सागर म्हणतो, आदित्य तू एक विचार कर, जर का या सगळ्यामध्ये तुझ्या मम्मीने चुकीची गोष्ट केली असेल तर तिला या घरातून आम्ही बाहेर नाही का काढणार? यावरती सावनी सांगायला लागते, हे बघा, माझ्या मुलाच्या मनामध्ये तुम्ही चुकीचं काहीही भरवू नका. त्याला कोणत्याही बाबतीत चुकीचं काही भरवलेलं मी ऐकून घेणार नाही आहे. खबरदार, खबरदार जर काही गोष्टी त्याला सांगाल तर. आणि मुक्ता, तुला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगते, माझ्या मुलाला आपल्या बाजूने ओढायचा प्रयत्न करू नको. मग मुक्ता आता गप्प बसत नाही. मुक्ता सांगायला लागते, आधी बाळा, मला तुला जी गोष्ट सांगायची आहे ना ती गोष्ट तू नीट ऐक. तुझी आई या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी करत होती त्या गोष्टी तुझ्यापर्यंत पोहोचवण्याची वेळ आलेली आहे.
तुझ्या आईने लकी काकाला बदनाम करण्यासाठी त्याला पैसे चोरायला सांगितले. पैसे चोरून त्याला एका फ्रॉड डॉक्टरला द्यायला सांगितले आणि तो डॉक्टर फ्रॉड होता हे लकी काकाला खूप उशिरा कळलं आणि त्यामुळे त्याला किती मनस्ताप झाला ही गोष्ट तुला माहिती आहे का? हे सगळं तुझ्या मम्माने घडवून आणलेलं आहे. असं म्हटल्यावरती ती पुढे सांगते, तुझ्या कोमल आत्तूला जीव देण्यापर्यंत तुझ्या मम्माने प्रवृत्त केलं. मला मला मोठ्या टाकीमध्ये बुडवून मारण्याचा प्रयत्न केला. यावरती आदित्य प्रश्नार्थक नजरेने आता इकडे सावनीकडे पाहायला लागतो आणि तो सावनीला विचारायला लागतो, मम्मा खरंच खरंच तू हे सगळं केलंस का? यावरती सावनी म्हणते, हे लोक तुला माझ्याविरुद्ध मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करतायत. मी कोणत्याही बाबतीत असं काही केलेलं नाही आहे. मी हे का करेन? का तुझ्यापासून आता मी काही सत्य लपवेन? नाही नाही, तू उगाचच या सगळ्यामध्ये माझ्यावरती संशय घेतोयस. तू आत्ताच्या आत्ता चल इथून. असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्य सांगायला लागतो, नाही मम्मा, मी कुठेही येणार नाही. जे काही हे लोक बोलतायत ते खरं आहे खोटं आहे ही गोष्ट तू मला सांग. त्याशिवाय मी कुठेही येणार नाही. यावरती सावनी म्हणते, मी तुला सांगतेय ना, हे सगळं खोटं आहे. माझ्यापासून तुला दूर करण्यासाठी या लोकांनी केलेला हा प्लॅन आहे. आदित्य म्हणतो, पण मग तू लकी काकाला ज्या वेळेला हे केलं होतंस तेव्हा पण ह्या घरामध्ये खूप गोंधळ झालेला मी ऐकला होता. सावनी म्हणते, बस झालं, आता तुझं खूप झालं, चल माझ्यासोबत घरी. असं म्हणत सावनी फरफटत आदित्यला घेऊन जाते. पण जाता जाता मुक्ताने थोडा का होईना पण आदित्यच्या डोक्यामध्ये प्रकाश टाकलेला असतो की तुझी मम्मा काय करत आहे किंवा तुझी मम्मा या सगळ्यामध्ये तुला कशी मॅनिप्युलेट करते. मग सावनी त्याला घेऊन घरी जा. आता सावनी गेल्यावरती मुक्ता इकडे सईला प्रॉमिस करते. मुक्ता सईला सांगायला लागते, सई माऊ तू काळजी करू नकोस, मी आदित्यदादाची कस्टडी पूर्णपणे कोळी कुटुंबाकडे ज्या वेळेला आणीन ना त्याच वेळेला मी आता गप्प बसेन. ही सावनी जरा जास्तच नाटक करत आहे. सावनी या सगळ्यामध्ये जे काही करते ना ते सगळं सगळं सावनीच्या गोष्टी आता मी पूर्णपणे हे करणार आहे. सावनीला या सगळ्यामध्ये आता मी पूर्णपणे अडकवणार आहे आणि ज्या तिने चुकीच्या गोष्टी आदित्यच्या मनामध्ये भरवण्याचं काम केले त्या मी त्याच्या मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न तर सुरू केला आहे. बघूया आता आदित्य कुणाचं ऐकतो, तिचं ऐकतो की माझं ऐकतो. यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणायला लागतो, पण मुक्ता आदित्य तुझं का ऐकेल? यावरती मुक्ता म्हणते, बघूया ना सत्यामध्ये किती जीत असते ते. तुम्ही तुमच्या वकिलांसोबत बोलून घ्या, आपण आदित्यच्या कस्टडीसाठी प्रयत्न करतोय. सागर म्हणतो, सिरियसली तुला असं वाटतंय मुक्ता की आपण आदित्यच्या कस्टडीसाठी प्रयत्न करायचा? मुक्ता म्हणते, हो, कारण ही सावनी त्याला न चुकीच्या गोष्टींमध्ये जर का आपल्याविरुद्ध भडकवण्याचं काम करत असेल तर ही गोष्ट नक्कीच आपल्याला करायला पाहिजे.
काहीही झालं तरीसुद्धा आदित्यला या सगळ्यामध्ये आपण सत्य सांगायला पाहिजे. मग सागर आपल्या वकिलांना बोलवल्यावरती सागर आता या सगळ्यामध्ये घडलेल्या घटना सांगायला लागतो. सागर सांगायला लागतो की जे काही घडलं ना त्यामध्ये आता आमच्या आदित्यला आमच्यापासून तोडण्यासाठी हा सगळा डाव करण्यात आला होता, पण मला आता आदित्यची कस्टडी पाहिजे. यावरती वकील साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही इझिली, खूप इझिली आदित्यची कस्टडी घेऊ शकता, कारण कशा प्रकारे सावनी मॅडम ह्या ज्या वागतायत ना, त्यांना या सगळ्यामध्ये जे काही इन्कम आहे ते सुद्धा त्यांच्याकडे पुरेसं नाही आहे ना, त्यांना कोणत्याही नवऱ्याकडून पोटगी मिळत आहे. त्यामुळे आदित्यचा सांभाळ करण्यासाठी ते असमर्थ आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला ही पोटगी म्हणजे तुम्हाला आदित्यची कस्टडी मिळण्यासाठी खूप इझी जाईल. यावरती सागर सांगायला लागतो, लवकरात लवकर हे सगळं तुम्ही करा आणि आता लवकरात लवकर मला आदित्यची कस्टडी मिळवून द्या. यावरती वकील साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता फक्त एक ॲप्लिकेशन करा आदित्यच्या कस्टडीसाठी. तुम्हाला आदित्यची कस्टडी मिळण्यासाठी मला नाही वाटत कोणत्याही प्रकारचा अडथळा येईल, कारण तुमच्याकडे प्रॉपर आता तुम्ही लग्न केलेले आहात, तुम्ही या सगळ्यामध्ये एका मुलीचा व्यवस्थित सांभाळ करताय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मुलगी तुमच्या दुसऱ्या बायकोसोबतसुद्धा खुश आहे आणि त्यामुळे मला वाटते की तुम्हाला कोणत्याही प्रकारे आता अडचण या सगळ्यासाठी येणार नाही. असं म्हटल्यावरती ते सागरला या सगळ्यामध्ये क्लीन चिट देत आता ही ॲप्लिकेशन करायला सांगतात. मग आता सागर सांगतो, ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर फाईल करा, मी हे याच्यावरती सही करतो. आता सागरचं बोलणं झालेलं असतं, तरीसुद्धा एकदा एकदा आता सावनीला या सगळ्यामध्ये बोलण्यासाठी किंवा सावनीला या सगळ्यामध्ये एक चान्स देण्यासाठी मग आता वकील साहेब सांगतात, तुम्ही एकदा तिच्याशी बोलून घ्या, तिच्याशी बोलून तुम्ही तिला सांगून बघा की जर का या सगळ्यामध्ये तुला आदित्यपासून लांब जायचं नसेल तर तू सामंजस्याने काहीतरी ठरव की इतके दिवस आदित्य तिकडे राहील, इतके दिवस आदित्य इकडे राहील, असं एकदा बोलणे करून घ्यायला सांगा. सागर म्हणतो, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये ती हे तयार होईल. यावरती वकील साहेब म्हणतात, ती तयार नाही झाली तर उत्तमच आहे, ही सुद्धा आपल्याला कोर्टामध्ये गोष्ट मांडता येईल. असं म्हटल्यावरती सागर मुक्ताला ही गोष्ट सांग. मग मुक्ता एकदा सागरचं म्हणणं ऐकते आणि ती पण विचार करते, बरोबर आहे, मलासुद्धा वकील साहेबांचं म्हणणं पटलेलं आहे. वकील साहेब जे काही बोलतायत त्या सगळ्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, म्हणून एकदा एकदा का होईना आपण या सगळ्यामध्ये सावनीची भेट घेऊया, तिला एक चान्स देऊया, एक चान्स देऊन तिला या सगळ्यामध्ये आपण आता पटवून देऊया. म्हणून मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते की हे बघा सावनी, आम्ही वकिलाकडे गेलेलो आहोत. वकील या सगळ्यामध्ये आम्हाला आदित्यची केस फाईल करायला देत आहेत. जर आदित्यची एकदा का केस फाईल झाली तर या सगळ्यामध्ये मग तुला कोणत्याही प्रकारे काहीही करता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटते की या सगळ्यामध्ये तू एकदा एकदा तरी ह्या गोष्टीचा विचार करावास आणि विचार करून तू आदित्यची कस्टडी, म्हणजे आदित्यची कस्टडी सोड, आदित्य तुझ्याकडे राहील, पण आमच्या घरी येण्या जाण्यापासून आता त्याला कोणतीही तू रोकटोक करशील असं मला वाटत नाही आहे. कोणत्याही प्रकारे त्याला रोकटोक तू करायची नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, तुला जे काय करायचं असेल ना ते सगळं कर, पण या सगळ्यामध्ये आता मी आदित्यची कस्टडी सोडणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, ठीक आहे, हे सगळं कोर्टामध्येच आता क्लिअर होईल. सावनी खूप कॉन्फिडंट असते की काहीही झालं तरी माझा मुलगा माझी साथ काही सोडणार नाही आहे आणि त्यामुळे कॉन्फिडंट असलेली सावनी आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते की काहीही झालं तरीसुद्धा आपला मुलगा जर आपल्या बाजूने असेल तर आपण हा हक्क का सोडायचा. आणि मग ती आदित्यला सांगायला लागते, तुझ्यापासून मला लांब करण्यासाठी या लोकांनी खूप मोठं षडयंत्र केलेलं आहे, तू माझ्यापासून लांब जाणार नाहीस ना बाळा? असं म्हटल्यावरती मग मात्र आधी म्हणतो, मम्मा मी तुझ्यापासून लांब नाही जाणार, पण मला त्यासुद्धा घरी जायचं आहे. सावनी म्हणते, नाही बाळा, तुला एकच ऑप्शन निवडायला लागेल, एक त्या घरी किंवा माझ्याकडे. असं म्हटल्यावरती आता आदित्य सध्या तरी काहीच बोलत नाही. आणि मग आता आदित्य सांगायला लागतो, ठीक आहे मम्मा, आणि तो आता काही बोलत नाही. पण त्याच वेळी इंद्रा आता आई एकविरेकडे मागणं मागत असते आणि ती आई एकविरेला सांगत असते, आई एकविरे, काहीही झालं ना तरी माझ्या लेकीला या सगळ्यामध्ये तिच्या भावाची भेट घडवून आण, माझ्या लेकीला या सगळ्यामध्ये तिच्या भावाला भेटव. आणि कधीपासून एक बाप आणि मुलगा या कैदाशीण आईमुळे वेगळे आहेत, तर त्या सगळ्यामध्ये त्यांना एकत्र येऊ दे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंद्राची ही मागणी लवकरच मान्य होणार असते. आणि आता तितक्यात तिथे सागर येतो आणि तू काळजी करू नकोस, आता आपण लीगल पद्धतीने आदित्यची कस्टडी मिळवायची आहे. ज्या वेळेला कोर्टामध्ये फक्त आदित्यने सांगितलं पाहिजे की मला दोघांकडे राहायचं आहे, त्यामुळे सावनीचा नाईलाज होईल आणि सावनीला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा ही गोष्ट एक्सेप्ट करण्यावाचून कोणताही पर्याय असेल असं मला वाटत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा सांगते, बरोबर आहे, मला न मुक्तावरती विश्वास आहे, काही झालं तरी मुक्ता या सगळ्यामध्ये नक्कीच नक्कीच आता काहीतरी चमत्कार करेल.
असं म्हणत इंद्रा आता खूप खुश असते आणि दुसऱ्या दिवशी कोर्टाची तारीख पडते. त्या रात्री आता आदित्य घरी आलेला असतो आणि तो मुक्ताची भेट घेतो. मुक्ताची भेट घेत तो सांगतो, मी खरं सांगू का मुक्ता आंटी, तर मला तुम्हा सगळ्यांच्या सोबत पण राहायचं आहे, पण मला मम्माला पण सोडायचे नाही आहे. मुक्ता सांगते, बाळा मी तुझी अवस्था समजू शकते, म्हणून तुझ्या आईला मी न सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये एक काम करूया की आपण तुझ्याकडेच तर राहील पण आमच्याकडे पाठव, पण ती काही ऐकायला तयार नाही आहे. बघूया बाळा कोर्टामध्ये काय हे होतंय. यावरती आदित्य सांगतो, मग उलटं केलं तरीसुद्धा चालेल, मी पप्पांच्याकडे राहीन आणि पप्पा तर मला आईकडे जाण्याची परवानगी देतील ना. ही आयडिया खरं तर अगदी आदित्यनेच दिलेली असते आणि त्यामुळे आता इकडे सगळ्या ह्याच्यामध्ये कोर्ट सुरू होतं. कोर्ट सुरू झाल्यावरती जज साहेब आदित्यला समोर बोलवतात. आदित्यला समोर बोलवल्यावरती ते सांगतात की तुझ्या वडिलांनी तुझी कस्टडी घेण्यासाठी आता इकडे मांडलेला आहे प्रस्ताव, तर तुझं काय म्हणणं आहे, तुला आईकडे राहायचं आहे की तुला बाबांकडे राहायचं आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जज साहेबांच्या समोर आदित्य येतो. आदित्य समोर येऊन सांगायला लागतो, खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये दोघंही जणं हवेत, पण मला पप्पांनी सांगितलेलं आहे की जर का मी त्यांच्यासोबत राहिलो ना तर त्यांच्यासोबत राहिल्यानंतर मला फक्त आणि फक्त मम्माकडे पण जाता येईल, पण मी जेव्हा मम्माला ही गोष्ट विचारली तर मम्मा मला तिकडे पाठवायला तयार नाही आहे, त्यामुळे मी पप्पांकडे राहून मम्माला भेटण्याचा निर्णय घेतो. असं म्हटल्यावर ती सावनी हादर. सावनी आता बोलायला लागते, आदित्य काय बोलतोयस तू? यावरती जज साहेब म्हणतात, तुम्ही कोणत्याही प्रकारचा त्याच्यावरती दबाव टाकू शकत नाही, काहीही झालं तरीसुद्धा त्याची बाजू जी आहे ना ती त्याला मांडायलाच पाहिजे, तुम्ही कोणत्याही प्रकारे दबाव टाकू शकत नाही आणि आता कोर्टासमोर तर बिलकुलच नाही. असं म्हणत जज साहेबांनी बरोबर बरोबर या सगळ्यामध्ये आदित्यला आता मात्र न्याय मिळवून दिलेला असतो आणि सावनीच्या विरोधात ही केस लागत आदित्यची कस्टडी मुक्ता आणि सागर यांच्याकडे आली असते. फक्त आता जेव्हा जेव्हा कधी आदित्यला वाटेल त्या त्यावेळेला त्याला सावनीला भेटण्याची परवानगी देण्यात येते. आता हे सगळं घडल्यावरती सावनी यातसुद्धा काहीतरी अनर्थ घडवून आणणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.